काय बाई आहे हो माय बाई, बाई घरी आहे काय? पैसे हजार रुपये घेतले, देऊनही नाही राहिली. हा तिचे घेतले की तिच्या जीवावर येते, ते देतही नाही ते बाई. आता कैचे घेतले तर कुठे गेली हो बाई? अ रोशनी,
काय हो काकू, आल्या का तुम्ही? या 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 ना.
काय या या म्हणतो माय माय हजार रुपये देणं कैचे घेतले, देऊनही नाही राहिली. अ तुला द्या तर माय बाई जण गुन्हाच होते जण द्यायच्या. पैसे तर माय बाई माय हजार रुपये.
अहो माय काकू, मी तुमचे हजार रुपये दिले असते व, पण आता माझ्या लाडकी बहिणीचे पैसेच नाही आले ना.
माय तुमची लाडकी बहीण काही बंद पडते, काही चालू होते, मग त्या भरोशावर दिलते काय मी तुले?
मग काय तर आता मला खरंच सांगा काकू, मी तुम्हाला काय म्हटलं होतं हा की माया लाडक्या बहिणीचे पैसे आले की मी तुम्हाला हजार रुपये देऊन देईन.
आता लाडकी बहीण काही येईन तू आली,
आता जो येईन तो येईन माय बाई. हा आता लाडका भाऊ पैसे टाकीन.
नाही तर राहिले, नाही तर राहिले माय हजार रुपये.
नाही नाही नाही, राहिले गेले काय ले देईन ना आता.
काय हो माय बाई, लाडक्या बहीणच्या भरोशावर त्या नवरा कामाला जाते ना माय बाई, धड धड कामावता, मग माय काही देता? हा काही द्या माय बाई पैसे. तो नवरा कामाला जाते, जड पैसे आणते तरी पैसेच नाही म्हणता. हा
बाई मी ना माझ्या नवऱ्याच्या कामाच्या भरोशावर म्हटलं होतं का तुम्हाला पैसे?
मग तुमच्या लाडक्या बहीणच्या भरोशावर घेतले, मग आता काही आता झालं बंद काय करा आम्ही?
हा मग काय तर आता मी ना तुम्हाला काय म्हटलं होतं त्या दिवशी गाऊन आला आला, मी म्हटलं काकू मला दोन चार गाऊन घ्यायला पैसे द्या, माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे येतील तरी देईन म्हटलं तुम्ही ना लाडक्या बहिणीचे
हो ना, ला- लाडकी बहीण आता काही येते आणि काही नाही डबल.
येईन ना.
काही येईन माय ते तर काय बंद करते म्हणतात, काय चालू होते, काय मोटरावाल्याले गाड्यावाल्याले बंद करून राहील, तुम्हाला काही देतील माय बाई?
बाई मी पैसे घेऊन नव्हती राहिली. तुम्ही ना काय म्हटलं मले दादा की तुम्हीच तर दाखवता अबे अमकीचे पैसे आले, ढमकीचे पैसे आले, टमकीचे पैसे आले, रोशनी आले पण येतील म्हणून म्हटलं की काकू माले पैसे येतील द्या मला हजार रुपये उसने.
मग मला माहित आहे का माय बाई तुमचे पैसे काही जात काही नाही आता.
आता तुम्ही मला दाखवजा ये हिचे तिचे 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 पैसे आले. मी म्हटलं बाई आता काकू एवढं म्हणूनच राहिले आता माले पैसे येतील म्हणून म्हटलं बाई तुमच्या भरोशावर मी पैसे घेतले ते हजार रुपये तुमच्या जवळून.
आणि म्या माझ्या लाडक्या बहिणीच्या भरोशावर नाही दिले बाई हो, त्या घरचा बुवा काम करते म्हणून दिले.
नाही बाई हो, लाडक्या बहिणीच्या भरोशावर म्हटलं तुम्ही ना, आता लाडक्या बहिणीची येतील तरीच मी तुम्हाला हजार रुपये देईन.